काय याचे काल भांडणं बघितलं मी YouTube ला.
आता काय करायचं बघितली का
हा, तुम्हा दोघांचे सारखं भांडणं करतोय काही? हा, होय रे, कशामुळे भांडणं करतोय का?
मग? हाय सगळ्यांना. तर आता बघा दुपारची वेळ आणि बसली बघा. फायनली मित्रांनो यमुना त्याच्या खोलीत राहायचं ठरवलं आणि तिथलं साफसफाई वगैरे केली, भांडी लावली ती आणि तिथंच चालू आहे बघा आता. आज त्यात गॅस पण नाही, ताईच्या इथं स्वयंपाक केला सकाळी शेगडीवरच, ती पण लाईट या जा या जा करते सारखी. ते अपदा झाली इकडून तिकडून तिकडून इकडं. आणि त्यात आज गरम पाणी पण नव्हतं, गार पाण्याने आंघोळ केली बघा. आणि आत्ता माझं काम झालंय बघा, बसलीच नुसती. आणि आता आमच्या ताई पण कामावर चालले ते बघा. आलं तसं काल कावरनं आले आणि आज लगेच कामाला चालले ते बघा. त्यांनी अचानकच का आले त्याचं कारण तुम्हाला आता ह्या व्हिडिओमध्ये सांगते, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आमच्या दोघांच्या सारखं वाद आणि त्या दिवशी मी चालली होती त्यामुळं ताईंना काही तिथं राहावं ना, मग ताई इकडं निघून आल्या बघा. म्हणल्या इथंच राहते म्हणल्या आता मी, म्हणजे तुमचं म्हणजे मला कळल काय असेल ते. म्हणजे 3 दिवस काय ड्रिंक काय केली, पुरीचा नाद काय लागला.
हा. नाही नसेल काय तर तुझा गैरसमज झाला असेल.
ताई त्या दिवशी कबूल झाला. आता मैत्रीण कुठली तरी बोलेल का सांगा बरं, एक एक आणि दोन दोन वाजेपर्यंत.
काय तर गैरसमज.
आणि म्हणतात मी इंस्टाग्रामवर काम केलं आणि तिथलीच एक मैत्रीण मला अशी, आता तीच मैत्रीण एवढ्या उशीर बोलेल का सांगा बरं आता, ती पण अनोळखी.
हम्म. हम्म.
आणि त्या दिवशी तर सुट्ट्यासारखं काढायला लागलं, बाहेर काय फिरायला लागलं.
बोलायचं आधी. हम्म.
त्या दिवशी तर लेडीज परफ्यूमचा वास आला टी शर्टला.
काय तर गैरसमज करून घ्यायचा नसेल तसं काय, आधी नीट चौकशी कर.
अहो त्या दिवशी फोटो सुद्धा बघितला आणि परत ना डिलीट मारला त्यांनी मोबाईल मधला.
हा.
आणि आता म्हणतात माझं काय सुद्धा नाही, उगाचच काय पण करते. मग ते सगळं होईना, मग प्यायची काय गरज होती का सांगा बरं.
हम्म. काय भांडणं करून उपयोग नसतोय, आपण सावरायचं असतं.
आणि मला म्हणते तू कुठं जाणार आहे जाऊन जाऊन, तुला कुठं जागाच नाही.
जायचंय कशाला, हाईच व्यवस्थित समजून घ्यायचं दोघांनी बी.
कुठपर्यंत समजून घ्यायचं सांगा बरं.
भांडणं करून विषय सॉल्व्ह होत नसतो.
ह्या 6 वर्षात असं केलं ना आणि ह्याच वर्षी एवढं बिघडलं बघा.
नाही, जरा चौकशी नीट करायची, काय खरं खोटं. लगे लगे टोकाचा निर्णय घेऊन उपयोग
नाही मी बघितलं, मला दिसलं ती, म्हणून मी विचारायला गेले तर मला आडव्यात घेतलं त्यांनी.
नाही. वाद घालून काय उपयोग नाही. व्यवस्थित बसून दोघांनी मिळून चर्चा करून नेमका विषय काय, नाही नुसता निर्णय टोकाचा घेऊन संसार मोड.
तुम्ही त्यांना एकदा समजवा बघा.
हम्म. बघू, सांगते जरा.
आई पण त्यांचीच बाजू घेऊन त्या दिवशी आईला सुद्धा खरं वाटलं.
हम्म.
आईने बघितलं त्यांना पण कळलं.
ते आता समोर दिसतंय ते, लगे लगे विश्वास बसणार नाही जरी असलं नसलं तरी काय.
किती जीव तोडून सांगत होती पण आईने पण ऐकलं नव्हतं.
ऊन लागायला. होय.
बसून नीट व्यवस्थित दोघांनीच ही प्रश्न आहे ती दोघांनी सुटणार आहे. त्यात तिसरा माणूस बोलून काय उपयोग आहे का? तिसऱ्याला काय माहीतच नसतंय ना.
नाहीच की मग ह्यांना समजलं पाहिजे का नाही सांगा बरं. आता इथपर्यंत आलो, आपला परपंच कसा सावरायचा हे त्यांना कळलं पाहिजे. आता नको त्या फालतू ह्याच्यात शिरायची काय गरज आहे का?
हम्म.
चांगलं चाललं असताना
ते तर आहेच की, बघू सांगते जरा.
संध्याकाळी आल्यावर तुम्ही बोलू.
हम्म.
गुलाब भाऊ आले तर बघा, काल मी त्यांना फोन केला होता, मग ते आज मला भेटायला आले. तर बसल्या तिथं गप्पा मारत. काय भाऊ बरं आहे का?
ओ परवानगी.
काय चाललंय मग?
अगं तू बोलवून घेतलं मला. हे काय याचे काल भांडणं बघितलं मी YouTube ला.
घेतलं की आता काय करायचं, बघितली का?
हा, तू मग दोघाची सारखं भांडणं करतोय काही? हा, होय रे, कशामुळे भांडणं करतोय का?
मग
हा,
अहो काय एक दिवस रोज चालू आहे ती, तिला सांगा की.
माझी रोज चालू आहे ती काय?
अरे मला सगळं सांगितलंय का? हा,
शानपणा करायचंच नाही, माझं नाव घ्यायचंच नाही.
तू काय कर माहित आहे का, हिला काय सुद्धा त्रास देऊ नको. तू गॅस पाणी सगळं बघायचा, हिला का त्रास देतोय तू?
इतर लांबच राहिलं. किती दिवस झालं मी आबत्ती शिगडीवर,
हा,
अहो कसलाच त्रास नाही हिला, काय सांगू
आज लाईट नसते, आज आहे का लाईट? मी आलो तर लाईट नव्हती. कशावर चेक करायचं तिनं?
आता आली लाईट एवढ्यात.
हा, कशावर चेक करायचं तिनं? हा, तुला स्वयंपाक पाणी रोज कामाला जाताना तिनं द्यायचा सकाळ सकाळ करून.
हिला कशाला नाटकं पाहिजे असली घर सोडून जायची ती बॅग भरली.
आर काय तुझी नाटक नाही ते, तुझी नाटक काय ते तिनं मला सगळं सांगितलेलं का?
होय की.
हा, तू पहिला नीट राह रे, ती काय बोलत नसती.
अहो बॅग भरून निघाली होती काल, माहित आहे का तुम्हाला?
आज जाऊ दे की मग, तुझ्या मुखास्थानामुळे जाते ती.
आपण ती जे म्हणते ते नाहीच ना आपलं काय तसं बाहेर फिरत नाही तर कुठनं आहे.
आला का ती उगा म्हणते का का मला आज बोलवून घेतलंय ती ना त्यासाठी.
आता तुम्हीच सांगा, किती बी इंस्टाग्रामची भरपूर असते ती, पण अशी एक लेडीज आहे 1 आणि 2 वाजेपर्यंत बोलत बसती.
हाय ती की तुझ्या सांगा
मग कुणा संग?
मैत्रीण आहे मैत्रीण, हिला मी सांगितलं होती मैत्रीण आहे माझी म्हणून.
आता तुम्ही सांगा, एवढ्या रात्रीचं 1 आणि 2 वाजेपर्यंत कुठली गर्लफ्रेंड बोलायला लागली वाशी किंवा कुठली मैत्रीण बोलायला लागली व?
बाबा तुझं चुकतंय ना बरं का. आता तुला मी एकदा सांगतो या, कोणा सांगणार नाही बघ. हा,
सगळी माझी चूक आहे.
आणि 4-5 दिवस झालं नुसतं खाडं करायचं आणि हिंडायचं, म्हणजे घरात काय पाहिजे काय नाही असलं नाही.
अरे घरात लक्ष दिला का?
अहो सकाळपासून चहा सुद्धा नाही दिला, बघितलं का आता?
अरे मला आता झालेला केला गेला का त्या?
मग तुम्हालाच केलाय आम्हाला, मी आहे का नाही घरात?
अरे लाईट नव्हती.
तुम्ही होता का आता? आता आलाय ना तुम्ही फिरून?
आता तो गॅस आणून दिलाय ना, गॅस कोणी आता तोच आणून दिलाय ना, कुठला चेक करायचा तुला मग? हा, तू साखर दूध बुकणी तोच आणून द्यायचे ना, तिनं कुठं आणायचं?
मला म्हणतात आता मी घरात काय बघणार नाही, स्वतः जायचं मंडईला, तूच घेऊन यायची, दवाखान्यात पोरींला तूच न्यायचं.
हा, हे सगळं ती घर, मी तुला आता एकदा सांगतोय, सगळं तिला घरात आणून द्यायचं, ती कुठं सुद्धा जात नाही.
माझं चुकतंय ग.
हिचं काय सुद्धा चुकत नाही, तुझं चुकतंय. तू बाहेरच फिरायचं नाही रे, काम धंदा नसलं घरातलं करत जा की.
आता माझं चुकणार आता. नाही ना, आता माझं चुकणार, कारण की आता मी गडी माणूस आहे ना, ती बाय माणूस आहे.
तर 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 हो, गडी चांगला राहिला तर मग गाड्याची पण बाजू घेते.
बायचीच बाजू घेणार की आता सगळीजण. तेच की.
हा,
बायचंच खरं धरणार, जर मी किती जरी खरा असलो तरी आता.
अरे मला किती काम होती, त्यातनं वेळ काढून मी तुझ्याकडे आलोय खास गाठ घ्यायसाठी.
हम्म.
हा,
परवा दिवशी निघून चालली तर मला म्हणते किती वेळा तू जाणार कुठं आहेस, तुला शेवटी इथंच राहायचं आहे.
इथंच राहायचं की कोण आहे आता सांगा की माझ्याशिवाय हिला.
तिनं कुठं जायचं दुसरीकडे, कुठं जायचं रे?
मग तिला तिला कळलं पाहिजे ना कुठं जाणार आहे ही.
जाईन कुठं, वाट दिसेल तिकडं जाईन म्हणलेलं. काय अडवायची गरज होती तुमची?
तसं कसं बाय माणूस आहे, त्याला कुठं लावतो या लका?
नव्हती ना माझी गरज तुम्हाला? गरज नाही म्हणतात आणि तीनदा तीनदा थांबवून घेतात.
त्याला थोडी तर वाटाय पाहिजे जनाची नाही मनाची, तर बाय माणसाला बाहेर काढतोय का? हा हा,
ती ती मनानं चालली होती, तिला कोण जा म्हणून मी आडवत होतो तिला थांबवायला.
तेच की.
आता जर माझ्या कानावर भांडण आली ना, तुला तावतो कसं आहे त्याला इथनं पुढं. हा,
नाही सुधरत माणूस.
कसं सुधरत नाही बघतो की मी या आठवड्यात.
होय, सुधरायचं असतं तर मागं सुधरलं असतं.
मी मी दिसाड येतो, दिसाड येतो इथं, बघू कसं सुधरत नाही.
6 वर्ष झालं काय नव्हतं, ह्या वर्षीच काय एवढं बिघडलं कुणास ठाऊक. हे असं गप बसून काय समजायचं?
लगा लय नाटकं करतोय बरं का.
मग
हा, नाटकी बाजायला का?
मस्ती अंगातली दुसरी काय.
मी मला इतक्या दिवस नुसतं बघत होतो वरण वरण, पण आतनं लय नाटक लागा तुझी.
मग दिसायला ती गोळा दिसतेच की, पण आतल्या खोडी कुणाला माहित होते त्या.
होय का?